येणाऱ्या 20 तारखेला आम्ही त्यांना प्रचंड मतदान विजय करून देणार आहोत.
राजन विचारे साहेबांनी जे या विभागामध्ये काम केलेलं आहे, आज बेलापूर असतील, बेलापूर ते साबाज स्कायवॉक बनवलेलं आहे. लोकांना पहिला पटरीवरून जायला लागायचं, ते राजन विचारे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनीच केलेलं आहे. परत इन्कमटॅक्स कॉलनीपासून बेलापूरला जाणाऱ्या लोकांनासुद्धा जे त्या रोज मार्केटला जायला लागायचं बेलापूरमध्ये, त्यांनासुद्धा इथून जाण्यासाठी स्कायवॉक बनवले. तसेच तिथून विद्याप्रसारक हायस्कूल, तिथं आमच्या गावातील बरेच विद्यार्थी शिकतात, त्यांना पटरी क्रॉस करून धोक्याची घंटा त्यांच्यासमोर होती, परंतु ते स्कायवॉक खासदार साहेबांनी बनवल्यामुळे आज त्यांचा सुखाचा प्रवास होत आहे. त्याच्यामुळे सर्व जनता कार्यसम्राट खासदार श्री राजनजी विचारे साहेब यांना बहुमताने निवडून देणार याबद्दल काही शंकाच नाही आहे. आमची निशाणी आणि तुमची सर्वांची निशाणी फक्त मशाल, मशाल, मशाल. सर्वांनी येत्या 20 तारखेला मशाल समोरील बटन दाबून राजन विचारे साहेबांना बहुमताने निवडून आणावे, हीच सर्व जनतेला विनंती आहे.
निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली.